श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. या चॅनलवर नवीन आला असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन प्रक्षेपणाचं नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा अवश्य दाबावा. देह संवर्धन आणि विज्ञान या विषयाच्या दुसऱ्या प्रकरणामध्ये प्रवेश करत आहोत. या दुसऱ्या प्रकरणाचं नाव आहे अन्नोत्पत्ती. त्याचा भाग 2.1, दुसऱ्या प्रकरणातला पहिला भाग जलोत्पत्ती. सृष्टीत निर्जीव अपरा आत्मांशापासून जिवंत सजीव सचेत स्थिती कशी निर्माण होते या प्रश्नाचे अचूक उत्तर आजपर्यंत कोणतेही शास्त्र देऊ शकले नाही. त्यामुळे बुद्धीला जे समजते, बुद्धी जे जाणते किंवा बुद्धीला जे मानवते मानते ते अंशतः चूक असू शकते. ज्याला आपण निर्जीव समजतो ती मूळ धारणा चुकीची असू शकते. कारण सृष्टीचा जनक मूळ आत्माच स्वयं सचेतन सजीव मानला पाहिजे, नव्हे तो असतोच. अर्थात हे शक्य आहे की ज्याचा जिवंतपणा मानवी बौद्धिक क्षमतेपलीकडे आहे. म्हणून विश्वात किंवा विश्वातील दृश्य अदृश्य वस्तूला मी निर्जीव मानत नाही, कारण जीवदशा जडापासून निर्माण होणं कठीण आहे. म्हणून सजीव निर्जीव सृष्टीच्या पदार्थ वस्तूबाबत अनेक समज गैरसमज या समाजात मानले जातात. एक वेळ सचेत वस्तूपासून अचेतन जडपणा उद्भवणं संभवतो, परंतु अचेत जड निर्जीव वस्तूपासून सजीव कशी निर्माण होईल याचं निसंदेह उत्तर कुठे मिळत नाही. निर्जीव वस्तूपासून सजीव वस्तूचा जन्म कसा होईल? सजीव सृष्टीच्या निर्मितीपूर्वी प्रकृतीने ज्वलनशील हायड्रोजन चे रेणू आणि प्रशांत प्राणवायूच्या संयोगाने मूलभूत पाणी निर्माण केले. पाणीच दृश्यमान सजीवाच्या सचेत जीवनाचे रहस्य आहे. जेथे पाणी नाही तेथे सजीवाचे अस्तित्व अद्याप तरी सिद्ध झालेले नाही, कारण ते अशक्य आहे. आत्मा स्वयं सचेत शक्ती प्रभारित असला तरी तो पाण्याशिवाय सजीवत्व प्रगट करू शकत नाही. पाण्याची उत्पत्ती 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन अणूपासून होते, हे या आकृतीमध्ये आपल्याला दिसेल. त्या अणूंना जड पदार्थ अचेत मानायचे काय? पाणीच सजीवांना जगण्यासाठी वनस्पतीचा उद्भव करून स्वतः अन्नधान्याचा साठा निर्माण करते. त्या अन्नाला पार्थिव जड का मानायचे? आता सजीव निर्मितीत अन्नाची गरज का आणि कशी प्रस्थापित झाली ते आपण पाहू. प्रकृती आप व भूतत्वाची द्रवीभूत रासायनिक अभिव्यक्ती अन्नाने होते. आत्मांशावर बाह्यव्रत प्राकृत पंचमहाभूताच्या थराचे प्रकृतीला संरक्षण व्यवस्थापन करावे लागते. पंचमहाभौतिक शरीर संचलन नियोजनबद्ध पद्धतीने हाताळावे लागते. त्यासाठी अन्न, वस्त्र आणि
पाणी या
तिन्ही तत्वाचा पुरवठा उपलब्ध ठेवावा लागतो. सर्व सजीवाच्या मुख्य गरजा प्रकृती पूर्ण करते, म्हणून प्रकृतीने सजीवाच्या मुख्य अन्न पुरवठ्याची गरज वनस्पतीच्या माध्यमाने पूर्ण केली आहे, ज्याला आधुनिक शास्त्रज्ञ सेंद्रिय ऑर्गॅनिक रसायन म्हणून ओळखते. सेंद्रिय रसायनाचा खूप मोठा साठा सृष्टीत निर्माण झाला आहे, परंतु तोच खजिना संग्रहित करण्याच्या प्रयत्नात माणूस जीवनभर अडकतो आणि स्वतःचे जीवन कष्टमय, पीडादायक, रोगग्रस्त करून घेतो. पोषणासाठी अन्न आणि संरक्षणासाठी कपडे, वस्त्र दोन्ही वनस्पतीद्वारे प्रकृतीच सर्व प्राणी मात्रांना किंवा माणसाला पुरवते. चेतनयुक्त सजीवांची पृथ्वीवर भरभराट होण्यापूर्वी त्यांच्या उदरनिर्वाहाचे व संरक्षणाचे नियोजन प्रकृतीला करणे अपरिहार्य आहे. सूक्ष्म अंशात्म्याच्या स्थूल देहाकार अस्तित्वाच्या जीवन काळात त्या दशेच्या निर्वाहाची गरज असते. प्राणीमात्राच्या सचेत सजीव जीवनासाठी अत्यावश्यक गरजेचा पुरवठा प्रकृती अन्न पाण्याद्वारे उपलब्ध करते. आता वनस्पतीच्या माध्यमाने या ठिकाणी सिद्ध होणारा अन्नोत्पत्ती यज्ञ याची सिद्धी कशी होते त्या थोडक्यात. यज्ञ शब्दार्थ बौद्धिक कौशल्याने प्रयत्न करणे, ज्ञानाचा उपयोग करून कार्यसिद्धीस नेणे असा होतो. यज्ञ शब्द समजला पाहिजे, कारण हेच भौतिक यज्ञ चक्र भगवंतांनी गीतेत घोषित केले आहे. याच प्राकृत अन्नधान्योत्पादक यज्ञ क्रियेला गीता श्लोकात स्पष्ट केले आहे. तो अर्थ प्रथम समजून घेऊ.
अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यादन्न संभवः यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भवः कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवं तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्.
हे गीतेचे तिसऱ्या अध्यायामधील 14वा आणि 15वा क्रमांकाचे हे दोन श्लोक अतिशय महत्वाचे आहेत, कारण यामध्ये प्रतिपादित केलेला जो अनुक्रम आहे तो अतिशय उपयुक्त आहे. कारण परा अपरा दोन्ही जडाजड दिव्य स्वरूप प्रकृत्योद्भवाचे शाश्वत कारण ब्रह्मांड कक्षेत उतरलेला आत्मांश, म्हणून आत्मांशाला ब्रह्मांडाचे कारणांग का म्हटले याचे उत्तर पहिल्या प्रकरणात आपण पाहिले आहे. यज्ञ केल्याने मनुष्य ब्रह्मवत श्रेष्ठ बनतो, परंतु कोणते यज्ञ कर्म केल्याने मनुष्य या सर्वोच्च दिव्य स्थितीला पोहोचतो? त्यासाठी सर्वप्रथम योग्य अयोग्य कृतकर्माचे शास्त्रोक्त ज्ञान माणसाच्या बुद्धीला व्यवस्थित समजले पाहिजे. आद्य ब्रह्म प्रांगणाची उत्पत्ती कशी होते? ब्रह्मव्यवस्था एक तात्पुरते भौतिक नियोजन आहे जे सतत बदलते. आद्य एकमुस अक्षर स्थितीचे आंशिक विभाजन होऊन सूक्ष्म निजांगाचे विशिष्ट घनगोलाकार दशावतारी संघटन संरचना ज्या प्रक्रियेमुळे होते, प्राकृत घडामोडीच्या अद्भुत विधीला ब्रह्मांडीय
प्रांतोद्भव म्हणतात. अनादि ब्रह्मातीत एकमूस अक्षर स्तब्ध महाकारणांगात गतिमान, खेळकर, मायावी वर्तमान ब्रह्मदशा उत्पन्न झाली. म्हणून स्पंदन क्रियाशील संवेदनशील अवस्थेचे यज्ञ कर्म मुख्य लक्षण आहे. दैनिक प्राकृत स्व संयम नियंत्रक क्रियेला येथे यज्ञ म्हटले आहे. ब्रह्मदेव निर्देशित उच्चावस्थेत वेगळे राहणाऱ्या आत्मांशाला नियमित त्यागपूर्ण निष्पृह निस्वार्थ जीवन जगावे लागते. वरील दोन गीता श्लोकात सांगितलेल्या भौतिक जीवन चक्राचा बदलता क्रम नीट समजून घ्यावा लागेल. शाश्वत निरामय शून्यवत परमात्मांगात हा भौतिक रूपाकार प्रकट करणाऱ्या षडदोषयुक्त व्यवस्थेचा उद्भव कसा होतो, शब्दाद्यानुक्रम येथे दिला आहे. प्रथम शून्य समजून घेतले पाहिजे, कारण शून्य म्हणजे अक्षर परेश, जे शाश्वत अमर निरामय मायातीत एक मूस आहे. कोणत्या शाश्वत वस्तूला शून्य मानायचे? जर ते खरोखर शून्य असते तर शून्यातून काहीही उद्भवणे शक्य नाही. येथे शून्य म्हणजे निराकार, निश्चित आकाराचा अभाव असलेला, म्हणून आद्य निराकार वस्तू प्रकृतीत नैसर्गिकरित्या घन गोलाकार धारण करते. अतीत अंगचोर सहज घन गोलाकार स्वाभाविक अंशदशेला अध्यात्मशास्त्र हरी या नावाने ओळखले जाते. ही स्थिती निजांग संकुचनाने अतिघन दाट शून्यवत शून्य गोलाकार धारण करते. हाच एकमेव परमस्थितीचा कायमचा गुण आहे. म्हणून ही दशा निर्गुण मानली जाते, कारण निही अधिक गुण म्हणजेच भूतकाळातील वस्तूची नैसर्गिक पूर्वपूर्ण अवस्था, ज्यात केवळ एक गुणाचा निर्देश होत असतो, जो शून्य अनासक्त अद्वितीय अलिप्त आत्मांश प्रकृती कायम अबाध्य राहतो. ह्याच एका गुणाने हरी घनदाट गोलाकार
रूप घेऊन प्रकृती कक्षेत उतरतो.
याच सूक्ष्म आत्मांशा दशेला विज्ञान क्वार्क नावाने संबोधते. अध्यात्मशास्त्र अतींद्रिय हरीचे नाव बदलून प्रकृतीत उतरलेल्या हरीलाच आत्मा म्हणते. याचाच अर्थ हरी म्हणजेच क्वार्क आहे आणि क्वार्क म्हणजेच आत्मांश आहे. परंतु आकाश तत्वाने प्रथम आत्मांशाला विलेपित करून कायम स्वतंत्र निरामय वेगळे ठेवले. प्रकृती कक्षेत येताच आकाश लेपित आत्मांश दोन गतीने प्रवाहित, पहिली स्वचक्रगती आणि दुसरी सरळ बाण गती म्हणजे वेक्टर गती. तत्काळ चंचल कंपायमान होते. द्वैगतीने प्रक्षेपित होणाऱ्या प्राकृत आत्मांशाची अस्थिर म्हणजे कंपन शीघ्र गतिमानता प्रकृती जिवंत चेतना अवस्थेचे पहिले मुख्य लक्षण असते. कारण कंपायमान असणे आणि गतिमान असणे, स्वयंचलित राहणे, स्थित्यंतर करणे ही जिवंतपणाची खरी लक्षण आहेत. म्हणून प्रथम वस्त्र विलेपित आत्मांश स्वतः जिवंत चैतन्ययुक्त कंपन आणि तीव्र हालचाल करणारा आहे. परंतु अन्य भूतांच्या अधिक विलेपनाच्या संगदोषयुक्त दडपणाने गतिमान चेतनेची तीव्रता कमी होऊ लागते. कारण जर वरचेवर जो अधिक अधिक विलेपन त्याच्यावर चढत जातात आणि त्याची स्वयंचलित गतिमानता कमी कमी होते. याच कंपन गतीच्या तीव्रतेनुसार चराचर सृष्टीची द्विविध विभागणी मानली जाते. किमान शून्यवत चेतनेला जड मानले जाते. म्हणजे ज्याची चेतना न्यूनतम म्हणजे जवळजवळ शून्यवत म्हणजे किमान आहे, ज्याची चेतना मनुष्याच्या बौद्धिक स्तराला जाणवू शकत नाही किंवा जाणवत नाही, अशा स्थितीला जड मानले जाते. आणि पूर्ण सचेत आत्मांशाला ब्रह्म मानले जाते आणि जो पूर्ण सचेत आहे याला ब्रह्म मानले जाते. चेतनेची संवेदनक्षमता कमी होते तशी सप्तमा विभक्ती निर्देश होतो आणि प्रकृतीची आठवी विभक्ती केवळ संबोधनात्मक अचेत जड मानली जाते. आता शून्यातून एकाचा उद्भव होतो, त्या एकाला ब्रह्म म्हणलं जातं आणि तोच ब्रह्म ओंकार असल्याचा अध्यात्मशास्त्राने वेदांतामध्ये म्हणा किंवा वेदामध्ये म्हणा किंवा कोणत्याही शास्त्रामध्ये मान्य केलेलं आहे. किंबहुना ओंकार हाच ब्रह्म आहे. गीतेमध्ये सुद्धा ओम तत् सत या त्रिगुणात्मक नामाने त्याला संबोधित केलेलं आहे. गगनरेखा ओलांडून प्रकृतीच्या अवकाशात उतरलेल्या अद्वैती हरीला अध्यात्म येथे आत्मा आणि आधुनिक विज्ञान क्वार्क म्हणते, हे आपण पाहतोच आहे. हा केवळ शाब्दिक फरक असून वस्तुता नाही, वस्तू एकच आहे, फक्त शाब्दिक नामनिर्देश वेगवेगळे आहेत. वैज्ञानिक त्याला क्वार्क म्हणतात, अध्यात्म त्याला हरी किंवा आत्मा म्हणते. नंतर तीन समान क्वार्कच्या सांघिक वर्तनाने खगोलीय गगन सीमेवर म्हणजे स्पेस बॉर्डरवर न्यूट्रॉन संच तयार होतात. असा अर्थात ट्रॉन म्हणजे तीन आणि न्यू म्हणजेच क्वार्क, हे नवीन तयार झालेलं तिघांचं हे प्रथम सांघिक नाव आहे न्यूट्रॉन. तेव्हा त्याच आत्मांश वस्तूचे त्रिगुण वर्तन या ठिकाणी प्रदर्शित होते. जेव्हा पहिली ब्रह्मक्रिया प्रकृतीत घडते, अर्थात हीच पहिली ब्रह्मक्रिया आहे की एका क्वार्कचे तीन क्वार्कच्या संघटनेने न्यूट्रॉन तयार होणे. तिघाच्या सहवासात संगत परिणामामुळे आघाताने या ठिकाणी प्रथम ओम ध्वनी उत्सर्जित होतो. कुणी माना अथवा न माना, अनआहत आणि आहत नाद म्हणजे दोन्ही नाद आघातानेच होतात. फक्त अनआहत म्हणजे ज्याच्या आघाताने हा ध्वनी उत्पन्न होतोय ती आघात करणारी वस्तू आपल्याला दृश्य नसते, अव्यक्त असते, म्हणून त्याला आपण अनआहत म्हणतो. आणि जी वस्तू आपल्याला दृश्य आहे, ज्याच्या त्यांनी एकमेकावर आदळण्याने आहाताने ध्वनी उत्पन्न होतो, त्याला आपण आहत नाद किंवा आहात ध्वनी म्हणतात. म्हणून ओम ध्वनी तरंगांनाच ब्रह्म मानले जाते, कारण ब्रह्म सूक्ष्म अव्यक्त असले तरी त्याला कोणता विशिष्ट व्यक्तिरूपाकार नाही. मानवा समान त्याचा देहाकार तर कदापि नाही, कारण ओम म्हणजे ध्वनी लहरी, ज्या विश्वात सजीव निर्जीव दोन्ही वस्तू पदार्थाची संरचना घडण्याचं एक प्रमुख कारण असते. आता एकाच दुसरी म्हणजे कर्म घडण्याची प्रक्रिया. ही दुसरी क्रिया काय तर कर्म घड. कर्म कुणामुळे घडते तर शक्तीमुळे घडते, कारण शक्तीशिवाय फोर्स आणि वर्क, वस्तुमानाला लावलेल्या फोर्स मुळे या ठिकाणी वर्क घडते. कर्म कसे घडते तर शक्तीचं संयोजनाने घडते. आता दोन त्रिगुण न्यूट्रॉनच्या परस्परावरील घर्षणामुळे एका न्यूट्रॉनवर शक्तीचा संचार उद्भवतो. ही प्राकृत दुसरी क्रियात्मक घटना आहे, म्हणून याला द्वैत मानलं जातं, कारण दोघांच्या आघाताने या ठिकाणी हे सगळं घडतं, म्हणून इथं द्वैत भाव निर्माण होतो. तेव्हा न्यूट्रॉनच प्रोटॉन बनतो. अणूच्या केंद्रकामध्ये असलेले न्यूट्रॉनच एकमेकाच्या परस्परावरील घर्षणाने शक्ती संचार होतो आणि शक्ती संचाराने प्रोटॉन तयार होतो. न्यूट्रॉनचंच नाव आता बदलून फक्त प्रोटॉन केलं जातं. विज्ञान त्याला वेगळ्या अंगाने परिभाषित करतं थोडं, थोडक्यात DDU आणि DUU असं प्रदर्शित करतं आणि तात्काळ अनुसंघटन होऊन अणू तयार होतो. ज्या क्षणी न्यूट्रॉनचा प्रोटॉन होतो, शक्ती संचारित होतो, शक्ती प्रभारित होतो, त्या क्षणी आजूबाजूचे जे न्यूट्रल क्वार्क आहेत, शक्ती विरहित क्वार्क, ज्यांच्यावर शक्ती नसते, शक्ती आतमध्ये केंद्रकामध्ये तयार असते आणि या शक्तीच्या आकर्षण फोर्समुळे आजूबाजूचे न्यूट्रल क्वार्क म्हणजे जे हलके आहेत, एकदम सूक्ष्म आहेत, ते क्वार्क खेचले जातात आणि ते खेचले जाऊन ते या शक्तीच्या संमिलनासाठी प्रयत्न करतात, परंतु ते वाटेमध्ये इतक्या तीव्र गतीने येतात की ते या शक्तीला भेटू शकत नाहीत किंवा त्यात विलीन होऊ शकत नाहीत. ते एका वलयामध्ये फिरत राहतात आणि या वलयांकित दशेला अणु म्हणतात. म्हणजे तात्काळ अनुसंघटन होऊन अणु तयार होतो. ही प्राकृत आद्य धातू बनण्याचे द्वैत ब्रह्मकर्म आहे. अर्थात या ठिकाणी धातूची उत्पत्ती जी झाली आहे या अशाच अणुच्या संरचनेमुळे, संघटनेमुळे त्या झालेली आहे. न्यूट्रॉनच्या आंतरिक घर्षणामुळे प्रोटॉन उद्भवतो आणि प्रोटॉनच्या आकर्षणामुळे आजूबाजूचे इलेक्ट्रॉन खेचले जातात. ते इतक्या प्रकाश गतीने धावतात की ते एक चक्री तयार करतात आणि स्फेरिकल वर्तुळ आवरण त्या अणुवर तयार करतात. पण काही केल्या त्या आतल्या शक्तीमध्ये विलीन होत नाही. ते कायम एका कर्वेचरमध्ये, एका वर्तुळाकारामध्ये फिरत राहतात त्या केंद्रकाभोवती. आता त्या केंद्रकामध्ये किती प्रोटॉन आहेत, किती न्यूट्रॉन आहेत, यामुळं त्या अणूचे गुणधर्म आणि स्वभाव बदलतात. ते रसायनशास्त्राने सिद्ध केलेले आहे. पिरियडिक टेबलमध्ये जवळपास 109 धातू स्पष्ट दाखवले, त्याच्यापेक्षा अधिकही काही आता आहेत असं विज्ञान किंवा सायंटिस्ट बोलत राहतात. तो भाग वेगळा, त्यांच्या अधिक अभ्यासाचा तो परिणाम आहे. तथापि अणूच्या केंद्रीय न्यूट्रॉन प्रोटॉन संख्यात्मक विविधतेने अनेक रासायनिक धातूचे अणू सांख्यिक रचनेमधून तयार होतात. ही अपराप्राकृत क्रिया आहे. अर्थात अणूच्या आतील न्यूट्रॉन प्रोटॉनच्या सांख्यिक फरकामुळे संबंधित धातूच्या गुणधर्माने तेथे वर्तनात बदल घडवून येतात. म्हणून सर्व अणू वेगवेगळ्या वर्तनाने गुणाकारी प्रदर्शन करतात. म्हणून शक्तीचा उद्भव आणि कर्माचे संचलन या ठिकाणी सुरू झाले. म्हणजे शून्यातून एक निर्माण झाला, एकातून दोन निर्माण झाले आणि दोघांमुळे हे कर्म घडलं. आता तिसरं कर्म आहे स्वधर्म, म्हणजे यज्ञ कर्म. आता यज्ञ कर्म म्हणजे कर्म तर करायचंच आहे, कर्म तर घडतच राहणार आहे, परंतु चांगले वाईटपणाचा परिणाम आपल्याला भविष्यामध्ये भोगावा लागतो. म्हणून यज्ञ कर्म म्हणजे चांगलं कर्म ज्याचा परिणाम चांगला असेल. हा आद्य स्वभाव गुण असल्याने एक अणू दुसऱ्या अणूशी सहसंयोगिक बंध प्रस्थापित करतो आणि तिहेरी प्रबळ स्वधर्म अस्तित्व टिकवून ठेवतो. अर्थात दोन अणूच्या संयोगानं नंतर यज्ञ कर्म घडतो, कारण एकट्याच्याने यज्ञ करणं शक्य नाही, त्याला दोघांची आवश्यकता लागतेच लागते. म्हणून यज्ञ कर्म करण्यासाठी पती पत्नीची आवश्यकता लागते, संलग्नता लागते. संयोग लाहोर असलेलाच पदार्थ यज्ञ सिद्ध करू शकतो. म्हणून यज्ञ म्हणजे दोन अणूचा संयोग घडणे, हीच क्रिया म्हणजे यज्ञ. यज्ञक्रिया म्हणजे वैदिक परंपरेमध्ये सांगितल्याने एक अग्निकुंड बनवणे, त्यात स्वाहा करत राहणे, ही यज्ञक्रिया एक गौण क्रिया आहे. रासायनिक यज्ञक्रिया म्हणलं तर दोन अणूच्या संयोगानं या ठिकाणी एक संयोग निर्माण होणं, नवीन पदार्थ तयार होणं, परंतु त्या पदार्थामध्ये दोन अणूचं स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवलं जातं. दोघांचं अस्तित्व जसंच तसं टिकून राहतं, पण त्यांची संलग्नता मात्र कायम स्थिर राहते. बॉन्डिंग, त्यांचा मधला परस्पर बंध हा अगदी स्ट्रॉंग असतो. अणूच्या परस्पर संयोगाने असंख्य प्रकारचे अणू संघटित होऊन संयोग बंधनाने अनेक द्रव्य धातू पदार्थ तयार होतात. तेच द्रव्य धातू हवेचे तापमान कमी होऊन तीन अवस्थेत बदलतात. आता हेच द्रव्य धातू तापमानानुसार त्यांच्या अवस्था बदलत जातात. म्हणजे टेम्परेचर जोपर्यंत जास्त असतं तोपर्यंत ते वायुरूप असतात, नंतर तापमान त्याचं कमी होत गेलं की ते रसाळ द्रवरूप अवस्थेत परिवर्तित होतात आणि मग नंतर काही टणक होऊन स्थूल पदार्थाच्या भौतिक जड पदार्थ रूप हलके लो डेन्सिटी बनतात. या क्रिया सचेत आत्मवशाने घडवल्या तरी यांना जड मानले जाते. या यज्ञ प्रक्रियेमुळे विश्वात अणूच्या परस्पर संयोगाच्या असंख्य अनंत प्रक्रिया घडतात आणि बिघडतात सुद्धा. याच संयोगात्मक सक्रियतेमुळे सृष्टीत चराचर असे द्विविध विभाजन पुढे झाले. त्याच्यानंतर या सृष्टीत घडणारी, या प्रकृतीमध्ये घडणारी चौथी क्रिया आहे ती म्हणजे पर्जन्य वर्षाव, पाऊस. याच्या सजीव सृष्टीच्या उद्भवासाठी अत्यावश्यक ठरणारे महत्वाचे संयोग म्हणजे पाणी आहे. आतापर्यंत कोणी घडलेल्या या प्राकृतिक लीलेला सजीव लीला असं कोणी म्हणत नाही. परंतु या पाण्याच्या संयोगाने जेव्हा प्राणमय कोश तयार होतो तेव्हा त्याचा सजीवपणा दृश्य होतो. कारण सजीव सृष्टीच्या उद्भवासाठी अत्यावश्यक ठरणारे महत्वाचे संयोग म्हणजे पाणी H2O, जे 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन अणूच्या संयोगाने तयार होतो. तापमानातील बदल आणि समान धातूचे वायू, द्रव आणि घन या पदार्थाच्या 3 स्थायी अवस्था बदलतात. वायुरूपाचे द्रव आपतत्व निर्माण होताच सजीव सृष्टीच्या विकासासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत करते. पाणी वाफेच्या रूपाने आकाशात फिरते, ती वाफ थंड होऊन पाण्याचे रूप धारण करून पृथ्वीवर वर्षाव करते आणि महासागरात जमा होते, म्हणून त्याला पाऊस, पर्जन्य, स्नो म्हणतात. हे पाणीच सजीवत्वाच्या अस्तित्वाचे मूळ कारण आहे. या पाण्याचे स्थूल प्राणमय कोशाचे दृश्य आवरण मनोमय सूक्ष्म देहांगावर चढवले जाते आणि सृष्टीत दृश्य जीवनपणा आणण्याची व्यक्त जीवन व्यवस्था या ठिकाणी निर्माण होते. वाफ हे अतिघन असते, पाणी हे कमी घन असते आणि बर्फ एकदम हलका टणक असतो. घनता कमी कमी होत जाते. पाचवं आहे अन्नोत्पत्ती. पाणी आणि विद्राव्य भूतत्वाच्या सहयोगाने स्थूल देहाकारी विस्ताराने प्रथम उद्भिज खाणीत वृक्षाकारे अचल स्थावर सजीव जन्माला येतात. या आदिम सजीवांना प्रकृतीने भयमुक्त जीवन प्रदान केलेले आहे. सुरुवातीला हे उद्भिज खाणी उत्पन्न झाले, अर्थात ते स्वेदज पद्धतीनं आणि उर योनीच्या प्रकाराने या ठिकाणी त्याचा विकास होत जातो, हा आपण मागं पाहिलेला आहे. वनस्पतीपासून तयार झालेल्या अन्नधान्य, पाने, फुले, खोड, फळ इत्यादी अन्नाधारे अनेक प्राणीमात्राच्या आश्रित जीव चैतन्य शक्तीचे विविध प्रकारे उद्भिज खाणीत या देहधारी जीवसृष्टीचा विकास होतो. विश्वात याच वनस्पती सर्व सजीवाच्या उदरनिर्वाहासाठी अन्न तयार करतात. हे अन्नचक्र प्रकृतीने वनस्पतीच्या माध्यमाने सक्षमपणे चालवले आहे. आता सहावी प्रक्रिया म्हणजे जीवभूत, अर्थात 84 लक्ष प्राणी मात्राच्या जाती प्रजाती षडगुणी स्थूल स्वेदज पेशीचा सचेत जीव आत्मांश जो बहुकोशिकांच्या रूपात संघटित देहाकारी होतो आणि महाकाय आकाराचे भययुक्त अंडज आणि जारज खाणीत जीवाचे संघटन करतात. अर्थात हे भयग्रस्त असतात. अंडज आणि जारज खाणीत जन्मणारे जे कोणी जीव असतील ते भयग्रस्तच जीवन जगतात. सर्व भूत प्रजातीमध्ये शारीरिक सृष्टी संबंध प्रस्थापित होतात. तर अर्थात गीता प्रबोधक या दोन श्लोक सृष्टीचे आदिम जीवनचक्र पारंपरिक क्रियेचा सारांश देतात. हे अपरिवर्तनीय सृष्टीचक्र जाणून त्याचे पालन करून मनुष्य मृत्यूलोकात श्रेष्ठत्व प्राप्त करू शकतो. हा मनुष्य योनीचा मुख्य उद्देश आहे. जो या सृष्टी चक्राविरुद्ध वागतो त्याचे जन्मणे, जगणे आणि मरणे सर्वांगाने निरर्थक होते. यज्ञ शब्दाचा अर्थ तपासला तर य म्हणजे प्रयत्न करणे आणि ज्ञ म्हणजे ज्ञान प्रचुरता, पूर्ण ज्ञानी होऊन आणि ज्ञानाचा उपयोग प्रत्यक्ष कृतीतून समाज कल्याणासाठी सर्वांग हितार्थ करणे. कारण वैदिक यज्ञ आणि कर्मकांड याबाबत सामाजिक स्तरावर अनेक गैरसमज पसरतात. कारण वैदिक यज्ञ आणि कर्मकांड याबाबत सामाजिक स्तरावर अनेक गैरसमज पसरतात. गीता श्लोकात सांगितलेला क्रम असा आहे. पहिला यज्ञ सत्कर्माने सिद्ध होतो. यज्ञ पर्जन्यावर नियंत्रण ठेवतो. जळ वर्षावाने वनस्पती अन्न तयार करते आणि अन्नापासून अन्य खाणीत संपूर्ण भूतसृष्टीचे सृजन शक्य होते. या चार मूलभूत चक्राचे अविभाज्य अंग आहे. या ठिकाणी आजचा
हा भाग येथेच समाप्त करत आहोत. धन्यवाद.